श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर पटपट लाईव्हला या आणि खूप दिवसानं लाईव्ह आहे. या पटपट लाईव्हला आणि लाईक करा, सबस्क्राईबर करा. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला. ताई, भाऊ, लाईव्हला या आपल्या. या पटपट लाईव्हला. या पटपट या ताई, भाऊ, लाईव्हला या आपल्या. लाईक करा, सबस्क्राईबर करा. या पटपट या लाईव्हला आपल्या. लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. या पटपट या आपल्या लाईव्हला आणि लाईक करा. नवीन असलं तर सबस्क्रायबर करा. आपलं लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे आणि जरी तुमचं लातूरच्या आसपास कुठं गाव असेल तर ते पण तुम्ही सांगू शकता. तर या पटपट आपल्या लाईव्हमध्ये आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्रायबर करा.
आणि लातूरच्या दुसरीकडे कुठं पण गाव असेल तरी पण तुम्ही सांगू शकता, हे आमचं गाव आहे ताई, भाऊ म्हणून काय तर. या पटपट आपल्या लाईव्हला. हॅलो हॅलो कृष्णा भैया. या पटपट आपल्या लाईव्हला. जास्त काय इंग्लिश येत नाही, मराठीमध्ये टाईप करा भाऊ कृष्ण भैया. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, सबस्क्रायबर केल्याबद्दल धन्यवाद. या पटपट आपल्या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला आपल्या. या पटपट लाईव्हला आपल्या. सेटिंगमध्ये काय तर गोंधळ झालेला होता, त्याच्यामुळं ते कमेंट इंग्लिशमध्ये पडत होती, आता नाही पडणार.
म्हणजे कोणीतरी ताई, भाऊ, कोणीतरी कमेंट करा, म्हणजे मला समजन मराठीत आहे का इंग्लिशमध्ये कमेंट आहे ते. हा, मराठीमध्येच आहे, पण आता थोडी वेगळी आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये येते कमेंट पण. कहा हाय हाय. हाय भाऊ तुम्हाला बी. या पटपट आपल्या लाईव्हला, काहीतरी बोला ताई, भाऊ, काहीतरी बोला. या पटपट या लाईव्हला आपल्या. या पटपट या लाईव्हला. कमेंट करा ताई, भाऊ, कमेंट करा. या पटपट या लाईव्हला. आपलं लाईव्ह लातूर जिल्ह्यामधून चालू आहे, तरी सगळ्यांनी लाईक सबस्क्रायबर करा. या पटपट या लाईव्हला.
या पटपट या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्रायबर करा, पटपट या लाईव्हला. कमेंट करा ताई, भाऊ, कमेंट करा. या पटपट या लाईव्हला आपल्या. लाईक करा, कमेंट करा ताई, भाऊ. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा, काहीतरी बोला ताई, भाऊ, काहीतरी बोला. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. या पटपट या ताई, भाऊ, लाईव्हला या. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. या पटपट लाईव्हला.
या पटपट या लाईव्हला. चला पटपट या लाईव्हला. लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा, कमेंट करा, काय तर काहीतरी बोला. या पटपट या लाईव्हला. आणखीन एका भाऊनी ताईंनी कोणी लाईक केलेत की लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि आपलं चॅनल नवीनच आहे तरी तुम्ही सबस्क्रायबर करा. आणि लातूर जिल्ह्यातून आहे लाईव्ह, तर सगळ्यांनी लाईव्हला या पटपट आणि लाईक करा, सबस्क्रायबर करा. या पटपट या लाईव्हला. ताई भाऊ कोणी कराय ना, या पटपट लाईव्हला आपल्या. आले, बापरे, खूप दिवसांनी लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. लाईक केलं Bhagyashri ताई, thank you, thank you माझ्या बहिणीला. कसे आहात Bhagyashri ताई? जेवण वगैरे झालं का? हा, जेवण झालं. मंगळवार होता आणि सोडले मंगळवार. तुम्ही कसे आहात सांगा बरं. लाईव्ह दिसत नाही Bhagyashri ताई तुमचं. होय ताई, रंजना ताई, आता आता चालू करते लाईव्ह. घेओ घेओ म्हणलं तर घेईनाच होईना, काय करावं आणि काय नाही. पण आता नक्की चालू करणार आहे बरं.
मी शेतातले ते तुमचे व्हिडिओ बघितले. <laughs> परत अंड्याच्या भाजीचे शेतातले. आणि ते मोबाईल बी खराब झालता, त्याच्यामुळं थोडा हायगाईच करत होते मी. आहे का ओळख? हा, ओळख, बहिणीची ओळख काय विसरते का? येड्यावानी काय बी बोलता बाबा. रंजनाताई, आहे वाटते ओळख. मी पण ओळख ठेवलेली आहे तुमची. हा, ओळख कसं विसरायला जमतंय? बहिणीची कुणी ओळख विसरतय का? येड्याने काय बी म्हणता. जेवण केलं का नाही सांगा बरं. रंजनाताई. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला बी श्री स्वामी समर्थ, रंजनाताईला बी. राधे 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 राधे. हा, राधे राधे. तुम्हाला बी राधे राधे, कृष्ण कृष्ण. मग आणि काय चाललंय? जेवण झालं? बरं बरं, झालं का? हो. लेकरं तेन बरे आहेत का मग? तुमचे जेवण झाले का? हा, मंगळवार होता उपवास आणि जेवण केले. बघा, कमीत कमी माझं जेवण 1:30 वाजता तर झालंय वाटतंय. तुमचे मुलं बरे आहेत का, लेकरं? तुमचा आणि तुमच्या दीदीचा पण व्हिडिओ मी बघितले. लाईक पण केले होते, फक्त कमेंट नाही करायला. काय बनवलं होतं जेवण करायला? तर जेवण करण्यासाठी मुगाची डाळ आणि चपात्या सकाळी बनवलेल्या होत्या. परत मग मी कपडे धुवायला गेले. कपडे धुवून आल्यावर मग भात घातले थोडा, मग नंतर जेवण केले. काय बनवले होते जेवण करण्यासाठी? तर मग आमच्या गावाला कधी येता सांगा बरं.
माझे लेकरं बरे आहेत. तुमची मुलगी मूल बरे आहेत का? हो, आहेत आहेत. तर लातूरला भरपूर मोठा कार्यक्रम होणार आहे. लातूरला तर या. 22 तारखेला हाय वाटतं कार्यक्रम. उद्या येते का? <laughs> या या ना, पण खरं सांगायचं बरं, खोटं बोलायचं नाही. येऊ का ताई मी उद्या? हा, नक्की या, मी बी येते. कशाचा कार्यक्रम आहे? ते तुकाराम महाराजाचे पादुके येणार आहेत की हेलिकॉप्टरनं. असं एक महिना काय तर मोठा कार्यक्रम आहे लातूरला. तुमची मुलगी काय करते? इंजेक्शनचं काम करायला, इंजेक्शन म्हणजे नर्स आहे, नर्स. म्हणजे आणखीन शिक्षण चालूच आहे, फक्त आता 5-6 महिने राहिले तर आणि लास्टचं वर्ष आहे हे. GNM करायली आहे. बोला रंजना ताई. इतकी वेळ मी गप गप होते बरं, जसं माझी बहीण ह्याच्यामध्ये आली तसं माझ्या चेहऱ्यावर हसू आलं. तुमची मुलगी काय करायली आहे, म्हणजे कितवीला आहे रंजना ताई?
हाव का रंजना ताई? गेल्या काय की वाटाले. या पटपट या लाईव्हला. गेलो का रंजना ताई? चालले हो तर म्हणाव का? रंजना ताई, हाव का गेला लाईव्हून? कमेंट करा. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. रंजना ताई गेल्या वाटाले. लाईक करा, लाईक करा पटपट. या पटपट याला आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा.
या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. कमेंट करा, लाईक करा. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. चला, आता भरपूर वेळ झालेला आहे. तर रंजनाताई पण गेल्या वाटायले. चला मग, आता ठेवते मी सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, बाय.